अकोला शहरात काल शनिवारी मध्यरात्री कोम्बिंग ऑपरेशन शहर उपविभागीय पोलीस अधिकारी सतीश कुलकर्णी यांच्या नेतृत्वात राबवण्यात आला. या दरम्यान शहरातील सर्व पोलीस स्टेशनचे स्थानिक पोलीस आणि गुन्हे शोध पथक पोलिसांच्या वतीने नाकाबंदी करून गैरकायदेशीररित्या शस्त्र बाळगणाऱ्या तर आर्म ॲक्टनुसार 8 केसेस करून 9 शस्त्र आरोपितांकडून जप्त करण्यात आली आहेत. यासह तडीपार असलेल्या गुन्हेगारांचा शोध यामध्ये घेण्यात आला आहे. शहरातील गुन्हेगारी प्रवृत्ती रोखून पोलिसांचा वचक गुन्हेगारांवर व्हावा या उद्देशाने ही कारवाई केली आहे.
काल रात्री कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आले शहर आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये. शहरामध्ये डीबी पथकामार्फत आणि पोलीस स्टेशनमध्ये विविध ठिकाणी नाकाबंदीचं आयोजन करून कोम्बिंगचं आयोजन करण्यात आले होते. त्या दरम्यान एकूण आर्म ॲक्टच्या 425 आर्म ॲक्टच्या 8 केसेस करण्यात आलेले आहेत आणि 9 शस्त्र जप्त करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर इतर बीपी ॲक्टच्या केसेस जसे की बीपी ॲक्ट 122, 110, 117, 33 RW आणि तडीपारीचं उल्लंघन करणारे आरोपी याविरुद्ध सुद्धा विविध कलमांतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. शहरामध्ये गुन्हेगारी प्रवृत्तीवरती आळा घालण्यासाठी आणि पोलिसांचा वचक निर्माण होण्यासाठी सदर कोम्बिंग ऑपरेशन राबवण्यात आलेलं आहे आणि अशीच कारवाई पुढेही कंटिन्यू करण्यात येणार आहे.